नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि माझ्या स्क्रीनवरती आता जो दिसतोय तो योगेश पांचाळ आहे. तो तसा हिंगोली जिल्ह्यातल्या वसमतचा रहिवासी आहे, पण सध्या नांदेडमध्ये आहे. आणि योगेशची कहाणी ही खरोखरच हॉरिफिक आपण म्हणू अशी आहे. योगेश हा मेकॅनिकल इंजिनियर आहे. अ, तो कृषीचा काही निर्यातीचं कामही बघत होता आणि तो आपल्या कामाच्या निमित्तानं त्याला एक नवीन कस्टमर मिळाला होता इराणमध्ये, तेहरानला, जी इराणची राजधानी आहे. तर तिथे तो गेला होता. आपल्या नवीन कस्टमरलाही त्याला भेटायचं होतं आणि पर्यटन होईल अशा उद्देशाने तो गेला. आणि तिथे गेल्यानंतर पहिल्या दिवशी तो तेव्हा जिथे गेला तेहरानला, तेव्हा त्याने तिथे काही व्हिडिओ रेकॉर्ड केले, काही फोटोग्राफ्स क्लिक केले आणि त्यांनी आपल्या आप्तस्वकीयांना, आपल्या मिसेसला वगैरे ते पाठवलं. दुसऱ्या दिवशी पण ॲज युज्युअल त्याचा तेहरानमध्ये सकाळची सुरुवात झालेली होती. पण ऑल ऑफ सडन त्याच्या खोलीमध्ये त्याच्या पत्नीचा त्याला फोन आलेला होता योगेशला. तेव्हाच ऑल ऑफ सडन काही लोक तिथे आली आणि त्यानंतर योगेशच्या आयुष्यामध्ये एक महत्वाचं टर्निंग पॉइंट देऊन गेली. सो योगेश, ती लोक तिथे आली, इथून सुरुवात करू आपण.
बिलकुल.
हम्म.
अ, सर ती जे लोक बोलू का सर?
हा. हम्म. हम्म. हा, बोला.
लोक जेव्हा तिथे आली सर, ते पूर्ण अनएक्सपेक्टेड होते आणि त्याची लँग्वेज होती ती पर्शियन होती, फारसी लँग्वेज. आणि ते इराणची लोकल लँग्वेज फारसीच आहे.
हम्म.
आणि तेव्हा तर त्यांनी मला म्हणजे कशासाठी पकडलंय ते मला काही म्हणजे अ, माझ्या काही ह्याच्यामध्ये माहितीमध्ये नव्हतं. आणि त्यांनी जेव्हा मला अ, कारमध्ये मला जेव्हा ते इव्हेंट डिटेन्शन सेंटर या ठिकाणी नेत होते, तेव्हा त्यांच्या माझ्या डोळ्यावर पट्टी होती सर. आणि तेव्हा ते आपसामध्ये जे दोन अ, बोलत होते समजा, जे ऑफिसर होते समजा, ते तर सिव्हिल ड्रेसमध्येच होते. ऑफिसर होते, कोण होते मला याच्याविषयी काहीच माहिती नाही, त्यांची नावं पण माहीत नाही. पण ते आपसामध्ये जेव्हा बोलत होते तेव्हा मला एकदा दोनदा मिलाद टावर असा ते उल्लेख केल्याचा मला म्हणजे उल्लेख केला होता त्यांनी.
हम्म.
तर मी त्या आधारे माझा असा अंदाज आहे की मी या मिलाद टावर या ठिकाणी व्हिजिट केलो होतो आणि मी माझे फोटो वगैरे क्लिक केले होते तिथे आणि माझ्या फॅमिली मेंबर्सला आणि एक दोन जवळच्या मित्रांना मी ते सेंड केले होते. आणि आपण कुठल्याही पर्यटन स्थळी गेल्यानंतर आपण फोटो क्लिक करतो, व्हिडिओ क्लिक करतो, ते साहजिक आहे. याच्यामध्ये काही म्हणजे मला तर काही म्हणजे वाटत नाही की आणि याकरिताच त्यांनी सिक्युरिटी रिझन करता मला अ, त्यांनी म्हणजे ताब्यात घेतलं असावं असा माझा अंदाज आहे. नक्की मी पण सांगू शकत नाही कशासाठी.
ओके, पण त्यांनी ताब्यात घेतलं तेव्हा, जेव्हा ताब्यात घेऊन ते गाडीमध्ये घेऊन जात होते तेव्हा काही मारहाण केली? अगदी डोळ्यावरती पट्टी बांधूनच ते गे- गेले का, घेऊन गेले का?
हो सर, अगदी ते डोळ्यावर पट्टीच होती आणि त्यांनी मला मारहाण कुठलीच केली नाही. त्यांनी ट्रीटमेंट माझे ट्रीट मला एकदम व्यवस्थित केलेलं आहे सर. म्हणजे असं कुठलंही मारहाण केली नाही किंवा शिवीगाळ केली नाही. आणि जेव्हा डोळ्यावर पट्टी बांधून नेत होते सर, जेव्हा ती गाडी जेव्हा थांबली होती आणि ते त्यांचे ऑफिसर काही उतरून म्हणजे काहीतरी ते प्रोसेस करत होते गाडीमध्ये जाण्यासाठी, तेव्हा मी थोडं असं वरी पाहून डोळ्यावर एक नाव दिसलं मला गेटवर की ते इव्हेंट डिटेन्शन सेंटर असं त्याचं नाव होतं.
हम्म.
हं. मग तुम्ही मध्ये गेलात.
हो सर.
हं. पुढे?
अ, पुढे मग त्यांचे ते म्हणजे म्हणजे माझे मोबाईल, बॅग वगैरे तर त्यांच्या ताब्यात होता सर. आणि त्यांचे ते तिथले जे म्हणजे त्यांचे ज्या याच्यानुसार जे कपडे वगैरे होते त्यांनी मला दिले होते.
हं.
माझं सर्व त्यांच्या ताब्यात होतं बरेच दिवस.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी मला म्हणजे अ, वीकली वगैरे एक मीटिंग असायची त्यांची कमिटीची, काहीतरी कमिटी होती दोघा-तिघांची. ती मला इन्क्वायरी करण्यासाठी यायची की म्हणजे बॅकग्राऊंड वगैरे, कशासाठी आला, काही नाही, कुठं राहतो, काही नाही, या गोष्टी त्यांनी विचारल्या. आणि फॅमिलीविषयी विचारलं, या गोष्टी त्यांनी विचारल्या मला. असं आहे.
ओके. एकूण किती दिवस योगेश अ, आपण जेलमध्ये होता?
अ, तब्बल मला त्यांनी ते साठ दिवस इव्हिन डिटेन्शन सेंटर या ठिकाणी ठेवलं होतं. आणि ते कदाचित तपास त्यांचा अ, पूर्ण झाला असेल किंवा मग इथल्या ज्या आपल्या अ, राजकीय नेत्यांनी किंवा भारत सरकार, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, सामाजिक कार्यकर्ते, मीडियाकर्मी आणि सर्वांच्या सहभागाने मी आज परत आलेलो आहे सर इथं. आणि ही अभूतपूर्व घटना आहे सर. दोन महिन्यामध्ये आतापर्यंत म्हणजे तिथून कोणी परत आलेलं आहे असं मला याच्यावर शंका आहे. कारण एवढं म्हणजे तुम्ही जे माझ्यासाठी प्रयत्न केलेले आहेत सर्वच लोकांनी, त्याच्यामुळेच मी परत आलोय. माझा हे पूर्ण पुनर्जन्मच आहे सर, खरं सांगायचं.
नाही, पण योगेश मग तिथे अ, जेव्हा तुम्ही होता तेव्हा तुमचा साधारण दिवस कसा जायचा आणि किती लोक आहेत तिथे?
अ, तिथं किती लोक आहे याचा अंदाजा नसायचा सर, कारण रूमच्या बाहेर गेलं, रूमच्या दरवाजाच्या बाहेर जायचं म्हणजे डोळ्याला पट्टी लावूनच जायचं, हा तिथला नियम होता. फार जुनं कन्स्ट्रक्शन होतं ते इव्हेंट डिटेन्शन सेंटर, कदाचित चाळीस पन्नास वर्ष जुनं असू शकतं. आणि बऱ्याच वेळा त्यांनी मला म्हणजे एक पंधरा एक दिवस सुरुवातीला जवळपास म्हणजे असं एकट्या रूममध्ये ठेवलं होतं.
हं.
आणि त्याच्यानंतर त्यांनी मिक्स म्हणजे मला खूप फॅसिलिटी वगैरे देण्याचा म्हणजे प्रयत्न केला की मिक्स, कारण माझी मी खूप पॅनिक स्टेटमध्ये होतो तिथं, कारण एकटा राहणं शक्य नाही सर. फॉरेन कंट्री आहे, कोणी ओळखीचं नाही, लँग्वेज प्रॉब्लेम, अशा गोष्टी होत्या. पण त्यांनी जे ऑफिसर मला अलोकेट केले होते समजा माझी इन्क्वायरीसाठी, जी पण कमिटी होती त्यांना इंग्लिश लँग्वेज यायची होती. माझं कम्युनिकेशन त्यांच्याविषयी सोबत एकदम प्रॉपर झालं होतं आणि सगळ्या गोष्टी मी क्लिअर केल्या होत्या त्यामध्ये.
हं.
पण ऍक्च्युली ते प्रोसेसमध्ये मी म्हणजे बरेच माझ्या विंटरमध्ये काही सुट्ट्या वगैरे आल्या होत्या, बर्फ वगैरे पडला होता तिथं. प्रोसेस जी लॉंग होत राहिली तर ते त्यामुळे कदाचित बरेच दिवस मला इथे अडकून राहावं लागलं असं.
म्हणजे योगेश, तुम्ही जे सांगतात त्याप्रमाणे एक अशी खोली होती की जी कोठडी होती, तिथे तुम्हाला एकट्यालाच सुरुवातीचे काही दिवस राहायला लागलं आणि नंतर बाहेर आल्यानंतर मात्र बरेचसे लोक तुम्हाला भेटू शकत होते, पण तेव्हाही डोक्या डोळ्यावरती काळीच पट्टी असणार.
हो. नाही. नाही, नाही, बाहेर आलो नाही सर. तर ते स्टेप बाय स्टेप तिथं होतं की आठ दिवस या रूममध्ये एकट्याला ठेवायचे, त्याच्यानंतर दुसऱ्या रूममध्ये तिघा चौघामध्ये ठेवायचे, त्याच्यानंतर एक चांगली रूम होती तिथं, फॅसिलिटी होती चांगली, फ्रीज वगैरे अशा गोष्टी होत्या.
हं.
तिथं सहा सात जणांमध्ये आम्हाला ठेवायचे. असं ते स्टेप बाय स्टेप म्हणजे चार पाच वेळा त्यांनी माझी रूम चेंज केली तिथं. रूमच्या बाहेर जेव्हा जायचो तेव्हा ते डोळ्यावर पट्टीच असायची नेहमी तिथं. म्हणजे आणि तिथं असे नाव वगैरे कुणाचे मला म्हणजे एवढे हे नाही, कुठले ऑफिसर माझी इन्क्वायरी करत होते काही नाही, याच्याबद्दल मला कुठलीही माहिती नाही.
फाईन. आणि मग तिथे दिवसभराचा साधारणपणे दिनक्रम काय असायचा तुमचा आणि जेवणाला काय मिळायचं?
जेवणाला सर मी रिक्वेस्ट केली होती त्यांना की मला मी प्युअर व्हेजिटेरियन आहे आणि मला त्याप्रमाणे मला जेवायला द्यावं.
हं.
त्यांनी ती माझी मागणी मान्य केली नाही सर. आणि त्यानंतर तिथल्या ते एक लोकल एक ब्रेड टाईप आहे नून म्हणून, नून, चहा आणि टोमॅटो वगैरे आणि चीज अशा प्रकारच्या, आणि कधी कधी राईस मिळायचा सर. आठवड्यातून एकदा दोनदा राईस असायचा, सोया राईस, आणि ते खाऊनच मी माझं तिथं म्हणजे काम चालवलं. आठवड्यातून हार्डली एक दोनदा तीनदा ते व्हेज द्यायचे, अदरवाईज ते नॉनव्हेजच असायचं नेहमी. ते काय मला जमायचं नाही. मी म्हणजे एक अंडी पण मला जमत नाही सर. तेवढं मी म्हणजे गोष्टी पाळलेल्या आहेत तिथं राहून पण. आणि तसं मी थोडं म्हणजे ऍडजस्ट करत करत माझं वेट पण लूज झालं सर. सात आठ ते सात आठ किलोच्या जवळपास माझं वेट लूज झालं. आणि तिथं थंडीचा पण बराच त्रास असायचा. तेव्हा ते तिथलं जे इराणी चहा आहे, चहा पिऊ पिऊ म्हणजे चहा, ब्रेड, टोमॅटो, कधी कधी ते थोडं ते राईस वगैरे थोडं मी थोडं म्हणजे नॉनव्हेज थोडं बाजूला करून जगण्यासाठी म्हणून थोडं राईस बाजूला करून, नॉनव्हेज बाजूला करून ते थोडा थोडा राईस मी खाऊन तसे दिवस काढले सर.
आणि हे सगळं अ, योगेश घडलं ते एका फोटोमुळं.
असा माझा अंदाज आहे सर. मी असं नक्कीच सांगू शकत नाही त्याच्यामध्ये, कारण मी काय सांगणार, माझ्याकडे कुठलं म्हणजे जेव्हा पण मला बाहेर न्यायचे तेव्हा डोळ्यावर पट्टी असायची सर.
हं. हं.
एव्हरी टाइम ते म्हणजे त्यांनी मला रूमच्या बाहेर जेव्हा काढायचे तेव्हा डोळ्यावर पट्टी असायची. मी जेव्हा ऑफिसर समोर बसायचो तर एकदा दोनदा फक्त त्यांनी मला पट्टी काढायला अलाव केलं, त्याच्यानंतर तर नेहमी माझ्या डोळ्यावर पट्टीच असायची. अशा प्रकारचं त्यांचं हे होतं सर तिथं. आणि ती जागा थोडी भीतीदायक होती सर, फार म्हणजे आश्चर्य, म्हणजे तिथं ते मेंटली मी कसा राहिलो आणि हे एक आश्चर्यच आहे खरं सांगायचं तर. कारण मी खूप पॅनिक स्टेटमध्ये होते, फॅमिलीला कुठलाही कॉन्टॅक्ट नव्हता. मी बऱ्याच वेळा रिक्वेस्ट केली की please allow me to one phone call for my family. जर त्यांनी ते मला अलाव केलं असतं तर बऱ्याच गोष्टी माझ्यासाठी म्हणजे थोडा आधार देणाऱ्या असल्या असत्या. कारण माझी आई तर आजारी आहे, म्हणजे त्यांना शुगर, बीपी याचा त्रास आहे, खूप म्हातारी आहे. मला सतत काळजी वाटायची.
माझी बायको, माझे मुलगा, लहान मुलगा, साडेसहा वर्षाचा मुलगा आहे सर. हे प्रत्येक अधिकाऱ्यांना तिथं सांगितलं होतं की I have family, माझी वाईफ, माझा मुलगा, मी त्याला नेहमी फुटबॉल शिकवतो सर. सकाळी संध्याकाळी मी प्रॅक्टिसला घेऊन जातो वेळात वेळ काढून. या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती आहेत सर. आणि माझे जे रूममेट होते त्यांना पण माहीत होतं सर. ते माझ्यासाठी प्रार्थना करायचे. माझ्या जे रूममेट होते समजा ते मिक्समध्ये जेव्हा ठेवायचे ते माझ्यासाठी ते दुवा मागायचे, माझ्यासाठी प्रार्थना करायचे, मी त्यांच्यासाठी प्रार्थना करायचो. त्यांनाही खात्री होती की मी कुठला म्हणजे माझ्यावर कुठलाही आरोप नाही, म्हणजे कुठलाही मी असा वाईट काम करणारा माणूस नाही. तिथला स्टाफही तसाच होता सर, खूप सपोर्ट केला त्या लोकांनी, त्याच्याबद्दल मला काही शंकाच नाही सर. तिथला स्टाफही जे होता, जे जेवायला नाश्त्याला घेऊन यायचा, तो पण माझ्यासाठी दुवा करायचा, माझ्यासाठी म्हणजे प्रयत्न करायचा की बाबा हा एक माणूस म्हणजे विनाकारण या ठिकाणी अडकून आहे, तर याला लवकरात लवकर म्हणजे देवाने परमेश्वराने लवकर लवकरात लवकर याला याची सुटका करावी, याच्यासाठी त्यांचे पण प्रयत्न असायचे. ते सर्वजण माझ्यासाठी पॉझिटिव्हच होते. आणि जे
फाईन. पण त्या रूममध्ये जे इतर इनमेट म्हणजे जे कैदी होते ते अ, काही गंभीर गुन्ह्यातले कैदी होते, काय त्यांचं बॅकग्राऊंड होतं, का ते पण तसेच फोटो क्लिक करून किंवा व्हिडिओ बनवून आलेले कैदी होते?
नाही सर, ते साधारण गुन्हा असलेलेच होते. म्हणजे असं माझ्या माहितीनुसार तर ते थोडे थोडं मनी रिलेटेड प्रॉब्लेम वाले होते, काही फेक रजिस्ट्री अशा टाईपचे होते, छोटे मोठे गुन्हेगार होते सर, ते प्रोसेसमध्ये होते.
इंटरेस्टिंग आहे योगेश, तो तुमची जी माहिती आहे त्याप्रमाणे तिथे एक एक ऍप आहे. तुम्ही कुठलाही परदेशी नागरिक जेव्हा इराणमध्ये जातो तेव्हा त्यांनी ते ऍप डाउनलोड करायचं असतं आणि त्या ऍपवरून तुम्हाला ट्रॅक केलं जातं. तर ते योगेशनी डाउनलोड केलं नव्हतं, if I am correct.
केलं होतं सर. व्हीपीएन जे ऍप आहे आणि ते रेग्युलर यूज मध्ये सर, तिथं पब्लिक म्हणजे ते इलिगल लिगल या गोष्टी मी बऱ्याच म्हणजे जरा डिस्कशन केलं होतं.
<chuckles> हां.
म्हणजे हॉटेल आहे त्याच्या स्टाफशी रिलेटेड म्हणजे डिस्कस केल्या होत्या या गोष्टी.
हं.
आणि आजूबाजूला जे पर्यटक होते दुसरे व्हिएतनामी, दुसऱ्या जे कंट्रीजचे, त्यांच्याशी कंट्री केला होता, त्यांच्याही मोबाईलमध्ये ते ऍप होतं. आणि ते रेग्युलर जे इराणी पीपल आहेत समजा, त्यांनाही मी कन्फर्म करून गेलो होतं की हे आहे इलिगल, पण हे सर्वांच्याच मोबाईलमध्ये आहे, सर्वजण यूज करतो, अशा प्रकारचे त्यांच्याकडून माझ्याकडं रिप्लाय आले होते.
हं.
त्यानंतरच मी ते ऍप डाउनलोड करून व्हॉट्सअपचा यूज केला होता.
गंमत काय झाली की ह्याच्यामध्ये अ, गंभीर गोष्ट ही झाली की योगेशनी जेव्हा त्या रे- भागातले काही फोटो बनवले, त्यातला काही भाग हा रिस्ट्रिक्टेड एरिया होता आणि त्यातले काही व्हिडिओ किंवा फोटोज हे योगेशने आपल्याला फॅमिलीला पाठवले असं वेगळ्या माध्यमातून आलेलं वार्तांकन आहे, ज्याच्या आधारावरती मग योगेशला अटक झाली. पण तो रिस्ट्रिक्टेड एरिया आहे असं काही तिथं लिहिलेलं होतं इंग्रजीमध्ये?
हा, तसा अंदाज आहे असं म्हटलं होतं सर ते, कारण त्यांनी जेव्हा मला कारमध्ये नेत होते, हॉटेलमधून जेव्हा कारमध्ये नेत होते तेव्हा ते रेफरन्स आला होता की ए मिलाद टावर, जे की मी व्हिजिट केलं होतं already day before that they catch me.
हं.
असं एक दिवस आधी मी अ, ते मिलाद टॉवरला म्हणजे व्हिजिट केलं होतं आणि माझे फोटोज वगैरे मी माझ्या फॅमिलीला शेअर केले होते.
पण त्यांनी मोबाईल मधला काही डेटा रिकव्हर करून घेतला, मोबाईल पूर्ण एम्प्टी करून दिलाय परत देताना?
अ, मोबाईल एम्प्टी नाही केला सर, पण मोबाईल माझा त्यांच्याकडेच होता आणि साठ दिवस हा मोबाईल माझ्या त्यांच्याकडेच होता. मला जेव्हा एअरपोर्टवरती जेव्हा ते त्यांनी हे केलं समजा, सेंड ऑफ देत होते, तेव्हा त्यांनी माझ्याकडे मोबाईल दिला आणि माझ्याकडे जेव्हा मोबाईल दिला तेव्हा तो एकदम बॅटरी एकदम त्याची ड्राय होती. तेवढं मी सांगू शकतो. आणि त्याच्यानंतर माझ्या बॅटरी ड्राय होती.
अच्छा, बॅटरी ड्राय होती. ओके. आणि जे तुम्ही घेतलेले फोटो आणि व्हिडिओ होते ते सगळे?
ते आहेत ऑलरेडी त्याच्यामध्ये. त्याच्यात काही हे नाही समजा.
ओके.
म्हणजे माझ्या
म्हणजे असं झालं असावं की साठ दिवसामध्ये त्यांनी जी काही प्राथमिक चौकशी केली आणि नंतर जी ऍडव्हान्स स्टेजला चौकशी केली, कारण नंतर योगेशचे कुटुंबीय श्री अशोक चव्हाण, गोपछडे जे राज्यसभेचे सदस्य आहेत त्यांना भेटले, राजू नवथरे जे तिथले आमदार आहेत त्यांना भेटले आणि या सगळ्यांच्या मदतीनं नंतर योगेश हा भारतामध्ये परत आला.
हो. बिलकुल. हो. बिलकुल. हो.
माध्यमांनी त्याचं वार्तांकन केलं. पण योगेश, ह्या सगळ्या साठ दिवसामध्ये झोप लागायचा तर काही प्रश्नच नसेल.
हं. नाही सर, तिथं काय आहे की आम्हाला एक तर म्हणजे वेळ पाहण्यासाठी एक घड्याळ पण नव्हतं. एकही वॉच नव्हती. आणि म्हणजे दिवस कधी हे म्हणजे चालू व्हायचा आणि कधी संपायचा हे फार हे होतं सर. आणि नेहमी माझ्या अ, मनामध्ये की फॅमिलीविषयी काळजी असायची त्याच्यामध्ये, की सगळे सर्वजण सुखरूप आहेत का? काय करतायत? हे फार म्हणजे विचित्र घटना आहे सर, ही कोणासोबत घडू नये. भारतीय लोकं तर आपले एकदम कोमळ आणि अ, साधेभोळे लोकं आहेत सर, खरं सांगायचं तर. एकदम कोमळ स्वभावाचे आहेत आणि असं भारतीयांसोबत असं घडू नये असं मला वाटतं. कारण ही एक अ, अनपेक्षित घ घटना आहे सर.
अच्छा योगेश, पण ती ज्या ट्रॅव्हल एजन्सीच्या मदतीनं तुम्ही तिकडे गेला होता, तर त्या ट्रॅव्हल एजन्सीनं काही मध्यस्थी केली नाही या सगळ्या प्रकरणावर?
अ, मी कुठल्याही ट्रॅव्हल एजन्सीच्या मदतीने गेलो नव्हतो सर. अ, मी स्वतः एकटाच गेलो होतो.
That's very bad. हं. हं.
आणि म्हणजे माझे जे रिलेटेड लो लोकं होते त्यांची माहिती वगैरे घेऊनच गेलो होतो. ते म्हणजे कुठल्या गोष्टी रिक्वायरमेंट आहेत त्या गोष्टी मी
पण मग ज्या व्यापाऱ्यांशी तुमचा संबंध, व्यापारीदृष्ट्या ज्या व्यापाऱ्यांबरोबर तुमचा संबंध येणार होता, त्या मंडळींशी तरी कॉन्टॅक्ट करता आलं का तुम्हाला?
अ, तर ॲक्चुअली असं झालं, की ज्या दिवशी मी तिथं पोहोचलो समजा, संध्याकाळच्या वेळेला पोहोचलो. दुसऱ्या दिवशी ते त्यांचा शुक्रवार होता आणि त्यांचा त्या दिवशी ते प्रार्थनेचा वेळ होता.
हं.
त्यामुळे आमचं थोडं ते शेड्यूल आम्ही पुढं म्हणजे दुसऱ्या दिवशी हे केलं. सहा तारखेचं शेड्यूल आम्ही सात तारखेवर ढकललं आणि आमची भेट अशी मॉर्निंगलाच आम्ही पाच दहा मिनिटं बोलणार होतो तिथं.
हं.
तर त्या काळात काय झालं, की त्यांना आणखी काहीतरी इमर्जन्सी काम आलं आणि ते म्हटले, की मी मॉर्निंगला नाही, इव्हनिंगला अवेलेबल आहे आणि आपण एक अ, इव्हनिंग टाईमला आपण भेटू सहा सातच्या दरम्यान.
हं.
आणि मग त्यासाठीच मी थोडं वेट करत अ, हॉटेलमध्ये आपलं निवांत बसलो होतो.
आणि माझ्या पत्नीशी माझं नेमकंच बोलणं झालं होतं. अ, अशातच चार साडेचारच्या दरम्यान काही जण आले सिव्हिल ड्रेसमध्ये आणि ते बहुतेक बरेच जण होते त्याच्यामध्ये. नंतर तर माझ्या डोळ्याला पट्टी होती सर. अ, नेमके होते किती हे पण मला माहिती ॲक्चुअली सांगू शकणार नाही.
आणि कुठला शेतमाल योगेश तिथं नेऊन विकायचा होता आणि कुणाला विकायचा होता? Who is he? कसा संपर्क झाला तुमचा त्यांच्याशी?
अ, माझा WhatsAppशी त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता सर. LinkedIn मी जॉइन केला होता. LinkedInनी मला ते एक अ, म्हणजे पॉझिटिव्ह रिप्लाय आला होता आणि बिझनेस विषयी माझं बरंच डिस्कशन ऑलरेडी इथं झालं होतं WhatsAppमध्ये. फक्त एक फायनल मी एक अ, म्हणजे असं की अ, ट्रस्ट बिल्ड करण्यासाठी मी एक परस्पर भेट घ्यावी म्हणून मी तिथे गेलो होतो. असं माझा हे होता सर.
हम्म.
हो, प्लॅन होता आणि ते सक्सेस म्हणजे हो होणारच होता सर. थोडक्यात असं तोंडचा घास गेल्यासारखं असं फिलिंग आहे माझी आणि मी दुसऱ्याच कुठल्यातरी अडचणीमध्ये अ, फसलेलो आहे त्याच्यामध्ये.
किती आर्थिक नुकसान झालं योगेश याच्यात?
आर्थिक तर ते आर्थिक आणि इमोशनल या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर मी आणखी त्या स्टेटमध्ये नाही सर की कॅल्क्युलेट करण्याच्या.
नाही, पण एक टेंटेटिव्हली पैसे किती गेले या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
असं आहे की कारण आर्थिकपेक्षा इमोशनल अ, त्याचा अंदाजा मी आणखी काही लावला नाही सर. मी आणखी त्या ह्याच्यामध्ये आलोच नाही सर. मी पॅनिकमध्येच आहे. एवढ्या गोष्टी मी आणखी क्लिअर म्हणजे विचार करू शकत नाही. विचार करायला गेलं की माझं थोडं डोकं आणखी डिम होतंय, दुखतंय. मी आजच माझं चेकअप केलं, बॉडी चेकअप, मास्टर चेकअप. त्याच्यामध्ये डॉक्टरांनी असा सल्ला दिला की काही दिवस तुला आराम करावा लागेल म्हणून.
ओके.
असं.
आता झोप वगैरे लागते योगेश व्यवस्थित?
हो, लागते सर. आता कसं सर्व परिवार माझ्यासोबत आहे आणि सर्व सु सुखरूप आहेत.
हम्म.
मी पण सुखरूप आहे आणि म्हणजे ब- या गोष्टीचं नुकसान झालं नाही याचं मला खूप समाधान आहे की माझ्या आईला काही झालं नाही. माझी पत्नी सुखरूप आहे, मुलगा व्यवस्थित आहे. याचं मला खूप समाधान आहे आणि मी पण अ, थोडं म्हणजे थोडी परेशानी झाली तिथं बरीच, पण मी सुखरूप परत आलो सर. सर्वांच्या प्रयत्नांमुळे. त्याचं समाधान आहे सध्या मला. त्यामुळे थोडं बरं आहे, रिलॅक्स आहे मी.
अच्छा, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारतीय दूतावासाने काही मदत केली का? आणि जेव्हा त्यांनी मदत केली तर त्याचं स्वरूप काय होतं?
अ, भारतीय दूतावासानी अ, इथं आल्यानंतर मला कळालं सर की त्यांनी मदत केली आहे म्हणून. भारतीय दूतावास आपला जे इराणचा आहे, त्यांनी मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आपले जे अ, जयशंकर एस जयशंकर सर आहेत, त्यांचा पण मोठा वाटा आहे सर.
हम्म. हम्म.
त्यांच्या गायडन्सनुसारच आपले जे अ, आपले बाकीचे जे हे आहेत आपले राज्यमंत्री आपले जे अ, मार्गारेट सर आहेत, कीर्ती विक्रम सर आहेत आणि अ, यांनी प्रयत्न केले सर. आपले मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आपले जे अशोकराव चव्हाण साहेब, अ, त्याच्यानंतर अ, गोपचडे साहेब, अजित गोपचडे सर अ, यांनी पण सिंहाचा वाटा केलाय. आमचे राजू भैया नवघरे यांनी पण विधानसभेमध्ये अ,
पण ही या भारतीय दूतावासातली मंडळी तेहरानच्या एअरपोर्टवरती किंवा दिल्लीमध्ये किंवा मुंबईत येऊन कधी भेटली का? त्यांनी काय सांगितलं नेमकं कुठल्या कारणामुळे अटक केली होती?
नाही, तसा माझा काही संपर्क झाला नाही. तर हे समजा एक अ, बहुतेक प्रायमरी लेव्हलची इन्क्वायरी असावी. त्यामुळे त्यांचं त्यांनी मला काही केलं नाही. पण त्यांचा अ, इंडियन डिप्लोमॅटचा माझा म्हणजे अ, मी जेव्हा एअरपोर्टवर होतो तेव्हा त्यांनी म्हणजे संपर्कातच होते असं मला तिथं कळालं. अ, साधारण एक इथं येण्याच्या आधी एक अ, तीन चार दिवस आधी मी एअरपोर्टवर आलो होतो निघण्यासाठी, पण अ, चुकून तिथल्या इराणी अधिकाऱ्यांनी माझं तिकीट अ, अ, मुंबईचं न करता अ, ओमान व्हाया केलं होतं.
नाही.
त्यामुळे ते थोडं ते मला आणखी प्रोसेसमध्ये तीन चार दिवस राहावं लागलं तिथं. अ, तेव्हा ते इंडियन डिप्लोमॅट त्यांच्या संपर्कात आहे तिथल्या लोकल अधिकाऱ्यांच्या, असं मला तिथं कळालं. आणि त्यांनी मला एक फॅमिलीला एक अ, एक दोन मिनिटाचा कॉल पण अलाऊ केला होता. असं आहे.
पण त्या कॉलच्या वेळेला काय भावना होती योगेश?
मी तर रडत होतो. खरं सांगायचं तर ते म्हणजे एक अ, माझ्यासाठी तर हे होतं, एक्सपेक्टही नव्हतं की म्हणजे वाईफ तो कॉल रिसीव्ह करेल म्हणून.
हं, हं.
पण तिने एक दहा सेकंदात कॉल रिसीव्ह केला. माझ्या आजूबाजूला एक चार ते पाच अधिकारी बसून होते आणि मी एक ते स्पीकरवरच बोललो sir. English English language use करून, म्हणजे जेणेकरून त्यांनाही समजावं आणि मलाही समजावं, म्हणजे सगळ्या गोष्टी क्लिअर क्लिअर व्हावं. अशा प्रकारे मी त्याच्यानंतर मी थोडं दोन तीन दिवस मला काही वाटलं नाही सर, कारण माझ्या फॅमिलीविषयी फॅमिलीमध्ये सर्व मेंबर व्यवस्थित होते आणि मला खात्री अशी पटली होती की ते दोन तीन दिवस, चार पाच दिवस, दहा दिवस त्याच्यानंतर मला सोडणारच आहेत, कारण ते मला एअरपोर्ट पर्यंत घेऊन आले होते.
आणि मग जेव्हा भारतात पहिल्यांदा कुटुंब भेटलं तेव्हा?
तेव्हा तर सर त्या भावना व्यक्त करण्यासारख्या नाहीत.
हं.
ते अनइमॅजिनेबल आहे आणि बहुतेक सात आठ दिवस झाले तर मी आणखी इमॅजिन करू शकत नाही की मी भारतात परतलोय. हे जे इथलं मला जे वातावरण दिसतंय, रोड, रस्ते, आपले लोक, हे ते आणखी मला इमॅजिन होत नाही की मला वाटतं स्वप्नातच आहे. आणि पहिले दोन तीन दिवस तर मी एकदम पॅनिक स्टेटमध्ये होतो सर. मी कुठल्याही मतलब विचार करण्याच्या माझ्या याच्यामध्येच नव्हतो स्टेटमध्ये आणि खूप पेनफुल जर्नी होती सर ती. प्रोसेस एकदम खूप पेनफुल आहे आणि कोणाच्याही नशिबाला येऊ नये अशी मी प्रार्थना करतो सर. कोणीही असो, मग भारतीय असो, कुठल्याही देशाचा नागरिक असो, या प्रोसेसमध्ये कोणी अडकू नये, कारण याच्यामध्ये फॅमिली आणि खूप भुरळला जातो माणूस.
तर हे जे आहे ना, हे योगेशने सांगितलेलं, हे का महत्वाचं आहे मी तुम्हाला सांगतो. अलीकडे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल ट्रॅव्हल्स खूप मोठ्या प्रमाणात वाढलेत आणि ते वाढताना काय नेमकी काळजी घ्यायला हवी, स्पेसिफिक कुठल्या लोकेशनला तुम्हाला फोटोग्राफी रिस्ट्रिक्टेड आहे आणि स्पेशली मिडल ईस्टमध्ये जेव्हा तुम्ही प्रवास करता तेव्हा मिडल ईस्टमधले त्या देशाचे स्वतःचे वेगळे नियम आहेत. आंतरराष्ट्रीय सं-, ज्या संस्था आहेत, विशेषतः जी राष्ट्र एकमेकांची होस्टाईल आहेत आणि त्या होस्टाईल असलेल्या राष्ट्रातला एखादा मित्र राष्ट्राच्या नागरिकाचा असा कुठला तरी संशयास्पद गोष्ट त्यांना वाटते, तेव्हा जे योगेशच्या वाटेला आलं ते वाटेला येऊ शकतं कोणाच्याही.
आणि म्हणून काळजी घ्यायला हवी. त्या दृष्टीने हा ही इंटरव्ह्यू महत्वाची आहे, ही मुलाखत महत्वाची आहे. योगेश, काही दिवस तुम्हाला मला वाटतं की थोड्याशा आरामाची गरज आहे. I can still see तुमच्या चेहऱ्यावरती जो तणाव आहे तो मी अजूनही बघतो आहे. परंतु प्रेक्षकांसाठी एक विनंती आहे की योगेशसाठी काही प्रश्न असतील तुमच्या मनात तर तुम्ही ते जरूर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा. बाय the way Yogesh, ती खोलीची साईज का ती काय होती ज्या खोलीमध्ये ठेवलं होतं? आणि टॉयलेट्स वगैरे आतमध्येच होते?
अ, अ, काही खोल्यांमध्ये आतमध्येच होते सर. अ, काही छोट्या खोल्या होत्या पाच बाय सातच्या, जेव्हा ते सिंगल ठेवायचे, एकट्याला जेव्हा ठेवायचे, ती खोली पाच बाय सातची होती.
हं.
टॉयलेट आतमध्येच होता, बंद होती. त्याच्यानंतर त्यांनी हळूहळू मला थोडं म्हणजे व्यवस्थित ट्रीट केलं. दोन तीन जणांच्या खोलीमध्ये शिफ्ट केलं आणि त्याच्यानंतर मिक्समध्ये मोठ्या हॉलमध्ये शिफ्ट केलं काही दिवस. मग आणखी छोट्या रूममध्ये शिफ्ट केलं आणि थोडं ते म्हणजे मला नेहमी वाटायचं की ते आता मी घरी चाललो, तिथूनही रिप्लाय यायचा असं की म्हणजे मला आता सोडण्यात येत आहे आणि ते मला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करायचं.
फाईन. फाईन. हा जो योगेशचा अनुभव आहे, येस, thank you Yogesh. हा जो इमोशनल झाला योगेश, अजूनही रडू येतो योगेश?
हा सर, ते ते आठवलं की आणखी रडू येते सर. एवढं सोपं नाहीये. म्हणजे हातपाय वगैरे थरथर कापतात ते ऐकल्यानंतर, म्हणजे आठवल्यानंतर. आणि ते ते आठवण येऊ नये म्हणूनच मी नांदेडला लवकरात लवकर आलो सर. माझ्या गावच्या वसमतला तर बरेच जण भेटायला आलेत, म्हणजे सर्वजण सर्वांना उत्सुकता आहे की बाबा आला परत. आणि फर्स्ट टाइम असं झालं की सर दोन महिन्यामध्ये कोणीतरी परत आलाय. याचं श्रेय आपलं तिथं तुम्हाला सांगितलं की आपलं अ,
तुम्ही सांगितलं तुम्ही ही ही जी गोष्ट आहे ना योगेशची, ती अपवादात्मक जरी असली तरी प्रत्येकाने समजून घेण्यासारखी आहे. त्या त्या राष्ट्राचे जे नियम आहेत ते समजून घ्यायला हवेत. आणि योगेश, काळजी घ्या. मला वाटतं की ही जी मुलाखत आहे ती खूप सविस्तर झालेली आहे, त्यामुळे योगेशच्या संदर्भातल्या अनेक प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळालेली असल्यामुळे काही दिवस आपण योगेशलाही या सगळ्या प्रश्नापासून दूर ठेवूया. धन्यवाद योगेश, टेक केअर.